वेळ वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही. सुख असो वा दुःख, काळाचं चक्र फिरतच राहतं. पण गंमत बघा ना, चांगल्या काळात आपण इतकं हरवून जातो की आपल्याला भानच राहत नाही की हा काळही बदलणार आहे आणि वाईट वेळ कधीही आपल्या दारात उभी राहू शकते. आजची ही कथा याच काळाच्या चक्रावर आधारित आहे, जी तुम्हाला जीवनाचं सर्वात मोठं सत्य शिकवेल. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सुवर्णगड नावाचं एक अत्यंत समृद्ध राज्य होतं आणि तिथे राजा विक्रमादित्य राज्य करत होता. राजा विक्रमादित्य अत्यंत शूर पण तितकाच भाविक होता. एकदा राजदरबारात एक महान तपस्वी महर्षी अत्री आले. राजाच्या सेवाभावाने प्रसन्न होऊन महर्षींनी राजाला एक ताहीत भेट म्हणून दिलं. पण ते देताना महर्षींनी एक अट घातली. ते म्हणाले, राजन, या ताहितात मी एक छोटा कागद मंत्रमुग्ध करून ठेवला आहे. त्यात एक असा संदेश आहे जो तुझे प्राण वाचवू शकतो. पण लक्षात ठेव, जोवर तुझ्यावर असं संकट येत नाही की जेव्हा तुला वाटेल आता सर्व काही संपलं आहे, सर्व मार्ग बंद झाले आहेत, तोवर हे ताहीत उघडून बघायचं नाही. राजाने महर्षींचं शब्दप्रमाण मान्य केलं आणि ते ताहीत आपल्या गळ्यात घातलं. असंच हसत खेळत काही काळ लोटला गेला. राजा आपल्या सुखात आणि राज्यकारभारात इतका मग्न झाला की त्याला त्या ताहिताचा विसर पडला. एक दिवस राजा विक्रमादित्य आपल्या सैन्यासह दंडकारण्य या घनदाट जंगलात शिकारीसाठी गेला. शिकारीचा पाठलाग करत असताना राजाचा घोडा वायुवेगाने धावत होता. इतका वेगाने की राजा आपल्या सैन्यापासून खूप दूर आणि एकटा पडला. नकळत राजाने आपल्या राज्याची सीमा ओलांडली आणि तो शत्रू राजाच्या कपालगडच्या हद्दीत शिरला. संध्याकाळ झाली होती. जंगलात किर्र अंधार दाटून आला होता. राजाला रस्ता सापडेना. तितक्यात राजाला लांबून घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला. राजा सावध झाला. त्याने पाहिलं की शत्रू देशाचे क्रूर सैनिक त्याच्या मागावर आहेत. राजाचा जीव धोक्यात होता, म्हणून आता पळून जाण्यावाचून पर्याय नव्हता. राजा आपला जीव मुठीत धरून घोड्यावर बसून पळत सुटला. पळता पळता त्याला डोंगराच्या कपारीत एक गुहा दिसली. राजाने क्षणाचाही विचार न करता घोड्याला बाजूला सोडलं आणि स्वतः त्या अंधाऱ्या गुहेत जाऊन लपला. गुहेत दाट काळोख होता. बाहेर शत्रूंच्या घोड्यांचा आवाज जवळ येत होता. राजाचा श्वास जोरात चालू लागला. छाती धडधडू लागली. त्याच्या मनात नकारात्मक विचारांचं काहूर माजलं. आता हे सैनिक मला पकडतील, मला ठार करतील. माझं सुंदर राज्य, माझी प्रजा, माझं कुटुंब सर्व काही पोरकं होईल. आता माझा अंत जवळ आला आहे. राजा आता पूर्णपणे हताश झाला होता. भीतीमुळे त्याच्या अंगाला दरदरून घाम फुटला होता. मृत्यू साक्षात समोर दिसत होता. तितक्यात राजाचा हात चुकून गळ्यातील त्या ताहिताला लागला आणि विजेसारखी एक आठवण राजाच्या मनात चमकली. महर्षींनी सांगितलं होतं, जेव्हा सर्व मार्ग बंद होतील तेव्हाच हे ताहीत उघड. राजाने थरथरत्या हाताने ते ताहीत उघडलं. त्यातला तो छोटा कागद बाहेर काढला. अंधुक प्रकाशात राजाने त्यातील मजकूर वाचला. त्यावर फक्त एकच ओळ लिहिली होती, हे दिवसही निघून जातील. ती ओळ वाचताच जणू काही जादू झाली. राजाच्या मनातील वादळ शांत झालं. त्याला साक्षात्कार झाला. अरे, जर माझे चांगले दिवस टिकले नाहीत तर हा वाईट काळ तरी कसा टिकेल? हे संकटही कायमचं नाही, हे सुद्धा निघून जाईल. राजाने एक दीर्घ श्वास घेतला, देवाला धन्यवाद दिले आणि शांतपणे तिथेच बसून राहिला. आश्चर्य म्हणजे ज्या सैनिकांच्या घोड्यांचा आवाज गुहेजवळ आला होता त्यांना राजाचा सुगावा लागला नाही. ते सैनिक पुढे निघून गेले. टापांचा आवाज हळूहळू नाहीसा झाला. काही वेळाने राजा गुहेतून बाहेर आला. आकाशात चंद्र उगवला होता. त्याच चांदण्यात राजाला परतीचा मार्ग सापडला आणि मग तो सुखरूप आपल्या राज्यात परतला. मित्रांनो, राजा विक्रमादित्य पुन्हा आपल्या गादीवर बसला, पण आता तो बदलला होता. आता चांगल्या काळात तो जास्त हुरळून जात नसायचा आणि संकटात खचून जात नसायचा. ही कथा आपल्याला हेच सांगते की तुमच्या आयुष्यात सध्या खूप दुःख असेल, अपयश असेल तर घाबरू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हे दिवसही निघून जातील. आणि जर तुमच्याकडे खूप यश आणि पैसा असेल तर माज करू नका, पाय जमिनीवर ठेवा, कारण लक्षात ठेवा, हे दिवसही निघून जातील. जगात अशी कोणतीच समस्या नाही जिचं उत्तर नाही आणि अशी कोणतीच रात्र नाही जिच्यानंतर सकाळ होत नाही. फक्त संयम ठेवा आणि सकारात्मक राहा. तर मित्रांनो, ही होती राजा विक्रमादित्य आणि त्या जादुई मंत्राची कथा. तुमच्याही आयुष्यात सध्या जर कठीण काळ चालू असेल तर स्वतःला एकच सांगा, हे दिवसही निघून जातील. ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या आयुष्यात तो कठीण प्रसंग कोणता होता ज्यावर तुम्ही हिमतीने मात केली, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तुमचे अनुभव वाचायला आम्हाला नक्कीच आवडेल. जर या कथेने तुम्हाला थोडी जरी नवीन उमेद मिळाली असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. काय माहिती कोणाला आज या शब्दांची सर्वात जास्त गरज असेल. अशाच लाईफ चेंजिंग कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमची प्रत्येक नवीन कथा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये एका नव्या आणि रंजक कथेसह. तोपर्यंत जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.